नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र एकोणीसशे चौऱ्याण्णव यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा पिकावर येणाऱ्या पिळ्या रोगावर कशा प्रकारे नियंत्रण करता येईल हे बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता बघावं, आपल्याला सर्व माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकात पिळ्या हा अतिशय महत्त्वाचा रोग आहे. त्याचा प्रादुर्भाव प्रामुख्याने खरीप हंगामात जास्त असतो, परंतु यावर्षी डिसेंबरमध्येही याने फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला आहे. मित्रांनो, हा बुरशीजन्य रोग आहे. प्रामुख्याने हा रोग रोपवाटिकेतून तो मुख्य शेतात दिसतो. मित्रांनो, हा रोग इतर अनेक देशांतही दिसतो. कांद्याची पात खाली पडलेली पिळलेली दिसते, स्प्रिंगसारखी गोल झाल्यासारखी दिसते, पानेही पिवळी पडतात, मान लांब होते. कांदा हा सडलेला किंवा नरम झालेला दिसून तो सहज अर्धा उपटून येतो. रोपांची मुळांची वाढ स्थिर होऊन पातीवर मध्यभागी पांढरट चट्टा दिसतो. चट्ट्यांवर काळ्या रंगाचे बीजाणू दिसू लागतात. शेतकरी मित्रांनो, ही बुरशी जमिनीतील सेंद्रिय पदार्थ, पिकांचे अवशेष, जुन्या कांद्यांचे ढीग व सडणाऱ्या पदार्थांवर जिवंत राहते. तेवीस ते तीस अंश सेल्सिअस तापमानात बुरशीचे जीवाणू तयार होतात. बीजाणू हवा, पाणी, कीटक व मजूर यांच्या करवी कांदा पिकावर प्रसारित होतात. कांद्याचे पाने ओले राहत असेल किंवा वातावरण दव असेल तर बीजाणू अंकुरित होऊन रोगाची लागण होते. शेतकरी मित्रांनो, पोटॅशयुक्त जास्त वापरल्याने रोग आटोक्यात येतो हा गैरसमज आहे. त्यासाठी उपाय करणे खूप गरजेचे असते. पावसाळी वातावरणात रोपे रोगग्रस्त दिसतात की नाही याची वारंवार तपासणी करावी. काडी कचरा, जुन्या पिकांचे अवशेष यांच्यापासून शेत स्वच्छ ठेवावे. ट्रायकोडर्मा या मित्र बुरशीनाशकाचा वापर लागवडीपूर्वी संपूर्ण शेतामध्ये फवारणी किंवा शेणखतातूनही वापर करावा. पुनर्लागवडीसाठी पूर्वी रोपे बुरशीनाशकाच्या द्रावणात बुडवून घ्यावीत. वारंवार एकच पीक घेणे टाळावे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.